तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आपण सकाळ सकाळ मायंबाला निघालेलो इथं.
मढीला निघलो इथं.
काही विषय नाही. आजच्याला गटर आमुष आहे. आता ब्लॉग कधी एडिट होऊन ते तर नाही सांगता येणार, पण आज आमुष आहे, त्यामुळे म्हणलं आज बडे बाबाला जाऊन येऊ, दर्शन बिर्शन घेऊन येऊ.
आधी आम्ही दोघंच निघलो होतो, पण आमचे मागचे कार्यकर्ते येऊ राहिले मागून.
तर प्लॅन तर रात्रीच झाला होता जायचा, पण विषय सकाळ सकाळ बाबू म्हणला मला फवारा आणायचा आहे, त्याच्यामुळे मग काय जमणार नाही. मग आम्ही दोघंच निघालो. तर नंतर परत मागून त्यांचा फोन आला, म्हटले वातावरण थोडं पावसाचं, त्याच्यामुळे आज काय फवारा आणता येणार नाही.
वातावरण तुम्ही बघू शकता कसं एकदम पावसाच झालंय, ढग बिग आले एकदम ओके मध्ये.
हा, काय विषय नाही, पाऊस येणार आज. तर मग आम्ही त्यांना सांगितलं आम्ही गावात थांबतो, मग इथं शिरडून झोपलो थांबलेलो इथं. आता ते येऊ राहिले मागून, काही विषय नाही. आजच्याला ब्लॉग बनायचा तसा काय प्लॅन नव्हता, कारण की दोघंच होतो, त्याच्यामुळे काही विषय नाही. पण आता आले म्हणल्यावर केलं चालू मग.
मस्ती झाली पाहिजे, विषय नाही, मस्ती एकदम ओके मध्ये होणार.
हा, काही विषय नाही भाऊ. आज मस्त पैकी माला फिलाव जाऊ दाबा. तर लय कार्यकर्ते आले अजून मागून 2-3 जण येऊ राहिलेत, करू एन्जॉय.
फिक्स नाही कोणाला जर घरी यायचं असलं अर्जंट मध्ये इथं यायला लागेल, काही विषय नाही. पण आम्ही कुठं कुठं जाणार आम्हालाच माहित नाही अजून.
हा हा, म्हणजे तसं काही प्लॅन झालेला नाही, पण आता बघू जाऊ जिकडं गाड्या नाही तिकडं <laughs> निघालो. आज काय आता घरी येत नाही संध्याकाळपर्यंत, काय विषय नाही.
बाकी गाडीत पेट्रोल असो नसो आम्हाला काय घेणं देणं नाही.
हा, आम्ही एखादा आज जर म्हणलं की आम्हाला भाऊ अर्जंट कामाला, अर्जंट कॉलाला घरी जायचंय, तर तुम्ही आपले जाऊ शकता. आता आम्ही आपल्या गाडीवर आल्या आल्या इथं आल्या आल्या भाई टाकणार आपल्या गाडीवर. बाई तो क्या आपलं किती झाली आपल्या गाडीत पेट्रोल पाहू शकता, पेट्रोलचा काही विषय नाही आज.
चाललंय एकदम ओके मध्ये.
जवळ का आता डायरेक्ट इकडं एमटी वर येत नाही तवर का आपण घरी येत नाहीत आज.
आणि आज काय आमच्या संग BS6 नाहीये,
हा, बेसिक नाही, गाडी ओके आज.
विषय नाही, कुठं जाईन कुठं बी
कुठं बी कसले डोंगर डांगर येऊ काही येऊ, काही विषय नाही.
टाकातच आलं बसली बरोबर उडत उडत, विषयच नाही, इमान आहे आजच्याला.
हा, त्यात काही विषय नाही, त्याच्यामुळं मजा येणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये, काही विषय नाही.
तर मग भेटू ते आल्यावर मागचे कार्यकर्ते.
हा, तर मित्रांनो आपण आता निघालेलो इथं. आपले जोडीदार आले पाहू शकता, सोपान तात्या, अजून धरम शेट येत, सतीश शेट आले, आणे भाई आलाय.
ऐका करा ऐका ना,
काही विषय नाही भावांनो, आता वंटात मध्ये जाऊ, मजा तर येणार आहे आता, फुल मजा येणार आहे, फुल एन्जॉय होणार आहे आज, काही विषय नाही. नवी शाईन आहे आता. आता सतीश शेट नगरमध्ये वळणार आहेत, त्यांना मोबाईल आणायला जायचंय. आण्या भाई आजच्याला काय अडचण नाही.
शाईनचे फार पैसे वसूल होणार आहेत, आजच्याला विषयच नाही.
आता पुढं थांबलो कशा आहे ना आपल्याकडे ना रेडीला जाणार त्यांच्याकडे, पण काय विषय नाही.
आणि याच्या गाडीचा आम्ही रात्री कार्यक्रम केलेला आहे, काही विषय नाही.
आपल्या घोड्याची रात्री चेन तोडून टाकलेली आपण, त्याच्यामुळे आता आपल्याला ही गाडी आणावं लागलेली आज. ओके, तशा गाड्या बिड्या काय विषय नाही आता.
हा पेट्रोल अयो
पेट्रोलचा विषय नाही काय, पेट्रोल फुल टाकी आता संपतोवर काय मागे येत नाही तर.
हे बघा कसे बदक तयार झालेत.
हाय हाय.
यांना यांना आता तिकडे नेतो, तिकडे सोडून देतो. येताना एकटा मी एकटा मागे येणार आहे.
आता आपल्या अकॅडमी जॉईन केली, आता मग कळणार नाही, मागे आता.
आणि मी सरांना वरून सांगून अरे याला दाबत नाही रे, काय हो सारखं सारखं पळत नाही पदक सुद्धा घरी पळत आहे. ते आम्ही सरांना सांगणार याला दाबून ठेवा आता.
मित्रांनो, चला आता आम्ही पेट्रोल पंप पेट्रोल टाकायला चाललो.
पेट्रोल टाकायचं तुम्हाला?
पेट्रोल टाकून पुढच्या प्रवासाला निघू. चला बाय, भेटू पेट्रोल टाकले भेटू. अहो मित्र, हिने तर माझी चेष्टाच केली, 20 आणला 100 जवळ 150 ओतलं. हे चुकीचं बरं का मित्रांनो. या गाडीत पेट्रोल कमी नाही आज, नुसतं पेट्रोल आहे, पेट्रोल त्याची गरज नाही. हा बघ तुम्हाला आता कृष्णा शेटचं पेट्रोल आहे गाडीतलं पेट्रोल.
इकडे काटा बघा आधी.
हा बघ काटा बघा.
टाकी थांबा उघडी तो. क्या बोलती कंपनी, क्या बोलती कंपनी.
अयो लय हालत आहे हे डिलक्स गाडीतलं, आता शाईन गाडीतलं बघा तुम्ही. अयो यांना मी आता तिकडे यांच्या गाड्यात लुटीतो.
पास बहुत पैसा है.
लोक बघा मस्त की
कसं आहे कसं आहे.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
मित्रांनो काय आहे तुम्ही सांगा आम्हाला.
हा मित्रांनो हे काय कळणार आम्हाला सकाळी तर मग काय चाललंय काय तीच कळणार नेमकं.
लिंबू पाणी साखर पाणी काय चाललंय हो? सरबत करून प्यायचा काय?
अहो साखर जादा झाली त्याच्यामुळे.
लिंबू पाणीच प्यायचं नव्हतं, साखर नाही टाकायचा.
बाकी प्यायचं नाही काही.
तर बघा, मित्रांनो, मी माझ्या आयडी नाही करा, फॉलो करा, कमेंट करा.
हा कट केला आता हे. आता कट करून टाकलंय.
एक एक मित्रांनो ती आयडी काय टाकायची, एखादी जर आवडला तर डायरेक्ट हाय टाका, काय विषय नाही.
हा
सगळ्यांचे सगळ्यांचे मेसेज ऍक्सेप्ट केले जातील.
एखादी फेक आयडिया असले त्याच्यात पैसे ऍक्सेप्ट केले जाते, विषय नाही.
हा एक आयडी वरून काय ना मित्रांनो मेसेज करा. आता कसं आहे नाही करायचं सध्या.
हा, आता
मित्रांनो आपण आता नारायणगावच्या पुढे निघलेलो होतं. आपल्याला मालाव पण जायचंय, काय विषय नाही. आता झालाय प्लॅन मालाव जायचा,
इथून नीट दिसणार, आपण जवळ गेलो एकदम ओके मध्ये दिसणार आहे काय विषय.
काय विषय नाही भावांनो. आता सध्या आपण जाऊ आधी मायंबाला जाऊ, मढीला जाऊ, आधी देवाचं दर्शन घेऊन येऊ, मग येताना मालाव येऊ. मस्त वातावरण पण ओके,
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. हे बघा तुम्हाला इथं गर्दी दाखवतो, मोकार चिकार गर्दी आहे, फुल जाम झालेलं आहे.
फुल जाम झालेलं आहे, काही विषय नाही.
आता मला असं वाटतं मी थोडं उतरून सहकार्य करावं सावरायला. चला माझी गाडी निघली आता इथून.
आपली परंपरा चालू करायची दिवस वेळ आली होती.
आमची गाडी निघली, आता आम्ही चाललो थाटात वर.
मस्त आहे की माझ घ्यायला आम्हाला का
हा आता इथं आम्ही गाडी पार करणार गेलेलो.
आमची गाडीवाला डायरेक्ट घेऊन गेलाय पुढं.
पण तो पस्तावणार आहे.
काय विषय नाही, ते येणार मागे घेऊन, काय विषय नाही. हा बघ आता आपल्याला तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून ते मंदिर दाखवतो, आपल्याला ते जायचंय.
चला का
हे बघा मित्रांनो किती गर्दी, किती गाड्या आहेत हा.
गाड्या भेड्या मोकार लागल्या आता, काय विषय नाही.
चिकार गाड्या आहेत. आपल्याला हा बघ तिकडे जायचंय. हा बघ थोडं थोडं दिसत आहे. हा बघ, हा बघ,
हवा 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 किती दिसतंय हवा.
हा बघ.
तोंडात आणल्याने व्हायचं.
मित्रांनो, आम्ही मस्त की मंदिरापाशी पोहोचलेलो होतो.
काय
चला आता तुम्हाला
हे माग
विषय नाही, चला मंदिरात जायचंय, गाड्या पार्क केल्या तिथं, काय विषय नाही.
थोड्याच वेळात दाखवतो मी.
निघू आता, चला जाऊ मंदिर. हा बा होळी.
मित्रांनो, मस्त की दर्शन बिर्शन एकदम ओके मध्ये झालेलं आहे. मंदिरातून आता एवढ्यात बाहेर निघलो.
हा काय विषय नाही, आता निघालो आपण माग, मला बिलो जाऊ दाबात.
हा,
आता बघू मला जायचं. इथंच इतका उशीर झाला मित्रांनो, बारीला लागलो, 2 तास दर्शन नाही झालं, 2 तास उभं राहून दर्शन घेतले बाहेर उभं राहून.
त्यातल्या त्यात लाचा झाला.
त्यात एक लाच झालं किरकोळ कारकोळ, पण जाऊन मुर्द्या म्हणलं काय विषय नाही, भेटू आपण आता मला गेलो.
हा नाही.
तर मित्रांनो आपलं आता दर्शन वगैरे झाले नाही इथं. आणि मित्रांनो येताना एक सीन असा झाला होता, येता येता गाडीचा मी बसलो होतो मित्रांनो, तर विषय झाला ते एक कुत्र्याचं पिल्लू छोटंसं डायरेक्ट गाडीनं आडो आलो होतो मित्रांनो, थोडा त्याला लागला धक्का लागला आमच्या गाडीचा. तर आणि किती 2-4 मागून फटाक फटाक टाकल्या, मपल्या टाकल्या, कृष्णाच्या टाकल्या. तुम्हाला गाडी व्यवस्थित चालत येत नाही का असं तसं भाई. विशेष प्रेम आहे त्याचं श्वानांवर. मित्रांनो तसं काय नाही, श्वानांचं पण त्याच्यावर प्रेम राहतं. कोणत्या क्षेत्रात गेलं का ते जोडीदार ते सोबत लगेच असे जवळ येतात, म्हणजे आजूबाजूला येतात त्याच्या, बसत येत, बोलत येत, गप्पा आणतात, काय विषय नाही. आता 2-4 जोडीदार गेले त्याच्या माग, काय विषय नाही, त्यांना बी टाटा बाय बाय केलं आणि घेत नाही आपल्या. आपण पाहू शकतो मित्रांनो आता आपण माग चाललेलो आहे, काय विषय नाही.
काही टिप्पणी देऊ शकता
मित्रांनो असं कुठे बाहेर फिरायला जाताना तुम्ही गॉगल घेऊन जाता, कारण की नाही जाते डोळ्यात.
नाही, सरळ सरळ हेल्मेट.
आता याला मोकळं काय नाही मित्रांनो, मग मनाला शांती भेटली, मातीत लावली का दरवेळेस मी गाडी चालतो मी ते माग डोळे झाकून घेते.
आता आणि आता मित्रांनो मी पुढे गेलो यांच्याकडून एक नवं गॉगल घेणार आहे यांच्याकडून कॉन्ट्री करून, तर काही विषय नाही.
मित्रांनो, आपल्या घरी जसं आपण मुरुम कमी आहे, डोळ्यात गेलं तर काही अडचण नाही.
आपण घरी खाली करू.
दारात टाकू, दार खाली करू,
हा
जसं काय
पण गॉगल नाही घ्यायचा.
2-4 क्लास धुळमत त्या डोळ्यात गेल्यासारखं करायला लागला भावा.
हा, तुम्हाला जर मुरमाची बिरमाची मातीची गरज असली तर संपर्क साधू शकता. मिस्टर अनिकेत कारले कारले होते.
काही विषय नाही भावांनो. आता आपण व्हिडिओ पुढे जाऊ तुम्ही.
हा.
आता इथून पुढे आपल्याला दुसरा पार्ट चालू करून लागणार आहे, कारण की एका ब्लॉग मध्ये जर एवढ्या क्लिप घेतल्या तर आपला ब्लॉग डायरेक्ट अर्धा एक तासात व्हायला बसला. त्याच्यामुळं
पिक्चरच व्हायला बसला, पिक्चरच डायरेक्ट.
डायरेक्ट लाख पिक्चर व्हायला बसलाय. त्याच्यामुळे मला हा ब्लॉग आता इथे
भेटूया पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय बाय
बाय मित्रांनो.
बाय बाय करा, बाय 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 करा, बाय बाय करा.
Bye bye.
हा बस.
इकडं ला, इकडं ला, इकडं ला. आणि कोणी माझ्या मैत्रिणी जर ब्लॉग बघत असेल तर काय वाईट वाटून घेऊ नका.
तुम्हाला पण बाय बाय.
Bye bye.
तुम्हाला बाय बाय.